मस्त. हा खपले वाटत. असं कसं झालं? माझी फी पण बाकी होती, नातेवाईकांना बोलवायला पाहिजे.
कोण आहे?
जिवंत आहेत. आम्ही मी लायब्ररीवाला सारंग. हा, असं खाली काय करताय? वर झोपा ना. या वर या या.
मी झोपलो नव्हतो.
मग
याला शवासन म्हणतात. या नानासाहेबांना शिकवत होतो.
शवासन
हा हा हा, कळलं कळलं.
कळलं का नानासाहेब? असं अगदी मुर्द्यासारखं पडून राहायचं.
हा कळलं.
हा नाही नाही,
आता चूक होणार नाही, आता चूक होणार नाही. बरं साहेब, बरं बरं, येतो मी.
या,
मी पण निघतो.
तू थांब.
त्यांना सोबती पाहिजे ना कोणतरी.
तू कुठे निघालास? तुला योगासन येतात का?
नाही, अजून योग नाही आला.
मग बैस इथं.
कशाला?
बैस, नाही तर तुझी लायब्ररी बंद करून टाकीन.
पण नाही, तसं काय, लायब्ररी चालवायची म्हणजे रोज हातापायचा उपयोग करावा लागतो, तीच मोडली म्हणजे बोंब.
बैस. आहे बघ, हे असं पद्मासन घाल.
नाही, पद्मासन ठीक आहे, पण मला माझी लायब्ररी चालवायची आहे नाही का. माझ्यासारखे हातपाय आहेत, मोडतील पण वाकणार नाहीत.
मग माझंही तत्व आहे, मोडले तरी चालतील पण पाय वाकलेच पाहिजेत.
नाही ते ठीक आहे, पण नाही वाकणार माझा ऐका, नाही वाकणार.
थांब थांब.
काय करताय?
हा, हा पाय असा घे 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 घे.
हातात पाय काढून देताय का काय?
हा,
बापूसाहेब, मी तुमच्या पाया पडतो. अहो, तर लायब्ररीची फी देऊ नका, पण माझ्या पायाला पाय करू नका.
त्याच्यावरही उपाय आहे माझ्याकडे.
उपाय आहे
तुम्हा आजकालच्या तरुणांना योगासनं करायला नको.
नको त्यातली.
आमची कार्टी ही तसलीच. योगासनं कर योगासनं कर म्हणून रात्रंदिवस तिच्यापाशी कोकलत असतो मी. हा घ्या पाय माग,
तिच्या तंगड्या मोडा मला का? मी तुमच्या पाया पडतो.
पाय माग घ्या.
अहो बापू, काय चाललंय काय हा?
बरं झालं तुम्ही आलात.
तुम्ही?
मीच. पण तुम्ही या घरात कशा?
हो शाणे, ती मुलगी आहे माझी, तेव्हा ती आपल्या बापाच्याच घरात आहे.
चांगलं आहे.
आता सोडतो तुला, पण उद्यापासून योगासनं नीट शिकवल्याशिवाय सोडणार नाही.
पायाची बिजागरी अगदी खिळखिळी करून टाकलीत माझ्या.
अहो बापू, तुम्ही प्रत्येकाच्या मागे काय योगासनं लावता? एखाद्या दिवशी एखाद्याचा हातपाय मोडून ठेवाल तुम्ही.
मूर्ख आहेस तू, हात दे त्याला. योगासनं शिकायला नको.
हळू हळू हळू.
हळू हा, सांभाळ.
तुमचा हात हातात घेतला, पायाचं दुखणं कसं विसरायला झालं.
हम्म, तुम्ही इथे कसे काय हो?
अगो गेले महिनाभर आपल्याला हाच पुस्तकं पुरवतोय.
तुम्ही पुस्तकं देता?
हो,
मला माहिती नव्हतं.
काय सारंग, मी सांगितलेली पुस्तकं आणलीस की नाही?
आणली आहेत ना, आणून सांगतो कोणाला. हे बघा, योगासन आणि आरोग्य, योगासनाचे दुरुपयोग, आपलं दुरून उपयोग.
हम्म. हा?
<laughs>
हे बघ, ही तुझ्यासाठी आणली आहेत, नीट वाचून ठेव. नाही वाचलीस तर माझ्याशी गाठ आहे, दोन तास शीर्षासन करायला लावीन. हा.
मी काय म्हणतो स्टेपिग्राफ, आपलं काय नाव तुमचं? मीनाक्षी. योगासनं करून हातपाय मोडले तर फुकटचा मेकॅनिक आहेच मी.
काय?